हिंगोली ते रिसोड मार्गावर कवठा पाटील जवळ भरधाव बसनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक पाच रोजी रात्री घडली. या अपघातानंतर बस चालकानं बस जागेवर सोडून घटनास्थळावरून पळ काढलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील कोळसा येथील शेख आरेफ शेख युनुस यांचे पोल्ट्री फार्म असून या ठिकाणी गावातीलच उत्तम भगत वय साठ वर्ष हे काम करतात. बुधवारी रात्री दोघेही त्यांच्या दुचाकी वाहनावर कोळसा येथून कवठा पाटीकडे आले होते. यावेळी काम आटोपून ते परत गावाकडे जाण्यासाठी निघाले असताना रिसोडकडून भरधाव वेगाने येणाऱ्या खाजगी बसनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये उत्तम भगत यांचा जागीच मृत्यू झाला, तर शेख आरिफ गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर बस चालकानं बस घटनास्थळावरून सोडून पळ काढला. या अपघाताची माहिती मिळताच सेनगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष तांबे, जमादार सुभाष चव्हाण, राजेश जाधव, राम मारकळ यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस व गावकऱ्यांनी गंभीर जखमी झालेल्या शेख आरब यांना तातडीनं उपचारासाठी सेनगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी हिंगोली येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र शेख आरिफ यांची तपासणी केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय.